उत्तुंग हिमालयातील अतिशय नयनरम्य परिसर म्हणजे गढवाल हिमालयातील गंगोत्री. भारताच्या उत्तरेकडील उत्तराखंड राज्यामधील उत्तरकाशी जिल्ह्यातले भागीरथी नदीच्या तीरावर वसलेले गाव म्हणजे गंगोत्री. आज आपण सफर करूया हिंदू धर्मीयांच्या दृष्टीने तीर्थक्षेत्र मानले जाणाऱ्या आणि पवित्र अशा गंगा नदीचे उगमस्थान असलेल्या गंगोत्रीची. हिमालयाच्या रांगांमध्ये समुद्रसपाटीपासून तीन हजार चारशे पंधरा मीटर उंचीवर असलेल्या गंगोत्रीला पवित्र अशा गंगा मातेचे मंदिर आहे. उत्तराखंडमधील चार धाम अर्थातच केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री यापैकी एक असलेल्या या धामाला हिंदू धर्मीयांमध्ये विशेष महत्त्व आहे. गंगोत्रीचा उल्लेख रामायण आणि महाभारतात आढळतो. पौराणिक कथेनुसार राजा भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या मोक्षासाठी श्री ब्रह्मदेवांची कठोर तपस्या केली, ज्यामुळे देवी गंगा स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. मात्र तिच्या वेगवान प्रवाहामुळे पृथ्वी उद्ध्वस्त होऊ नये म्हणून भगवान शिवांनी गंगेला आपल्या जटांमध्ये धारण करून तिचा वेग नियंत्रित केला आणि त्यानंतर ती गंगोत्री येथे प्रकट झाली. हिमालयातील प्रमुख हिमनद्यांपैकी एक असलेल्या गंगोत्री हिमनदीच्या मुखाशी गंगेचा उगम होतो. हे उगमस्थान गोमुख म्हणून ओळखले जाते. हे गोमुख गंगोत्री मंदिरापासून साधारण सतरा किलोमीटर अंतरावर असून तेथे पोहोचण्यासाठी आपल्याला ट्रेकिंग करत जावे लागते. गोमुख येथून उगम पावलेल्या गंगेला सुरुवातीच्या टप्प्यात राजा भगीरथांच्या नावावरून भागीरथी नदी असे म्हटले जाते. पुढे साधारण अडीचशे किलोमीटर दूर देवप्रयाग या ठिकाणी भागीरथी व अलकनंदा या नद्यांचा संगम झाल्यानंतर पुढे या नदीला गंगा असे संबोधले जाते.
गंगोत्री मंदिर गढवालच्या राजाने अठराव्या शतकात बांधले होते. हे मंदिर भगीरथ शिलेच्या जवळ आहे. राजा भगीरथांनी ज्या शिलाखंडावर बसून पाच हजार पाचशे वर्षे घोर तपश्चर्या केली, त्याच पवित्र ठिकाणी हे गंगोत्री मंदिर उभारण्यात आले आहे. त्यामुळे भाविक मोठ्या प्रमाणावर येथे गर्दी करतात. गंगा मातेच्या अगदी मंदिरापर्यंत गाडीने जाता येईल असा रस्ता आहे. इथे कुठल्याही प्रकारची चढाई किंवा ट्रेक आपल्याला करावा लागत नाही. येथे प्राचीन भगीरथ तपस्थली मंदिर देखील आहे, जिथे आपल्या पूर्वजांच्या मुक्तीसाठी पूजा आणि पितरांचे श्राद्ध केले जाते. अन्नदान, वस्त्रदान अथवा गोदान देखील केले जाते. गढवाल हिमालयाच्या परिसरात असलेली केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री ही सर्वच मंदिरे उंचीवर पर्वतांच्या सान्निध्यात वसलेली आहेत. हिवाळी दिवसांमध्ये येथे मोठ्या प्रमाणावर हिमवृष्टी होत असल्याने नोव्हेंबर ते एप्रिल या दिवसांत ही मंदिरे बंद असतात. दिवाळीला या सर्व मंदिरांमध्ये पूजा होते व पुढील काही महिन्यांसाठी येथील देव त्या त्या ठिकाणच्या खालच्या भागात येऊन राहतात अशी समजूत आहे. दिवाळी ते अक्षय तृतीया या काळात गंगा मातेची मूर्ती मुखवा या गावात आणली जाते, म्हणजेच गंगोत्री मुखवा येथे मुक्कामासाठी येते. सदर ठिकाणी या सर्व देवांची यथासांग पूजा अर्चा केली जाते व उन्हाळ्यात पुन्हा एकदा आपल्या मूळ ठिकाणी हे सर्व देव विराजमान होतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही सर्व मंदिरे अधिकृतपणे भाविकांसाठी खुली होतात. गंगा मातेचे प्राचीन मंदिर असलेला, ऋषीमुनींची, साधू संतांची तपोभूमी असलेला, गौरीकुंड, सूर्यकुंड सारख्या निसर्गाच्या आविष्कारांनी भारलेला, अविस्मरणीय हिमशिखरांचे माहेरघर असलेला गढवाल हिमालयातील गंगोत्री परिसर हा धार्मिक पर्यटकांना, गिर्यारोहकांना, सर्व स्थानिकांना नेहमीच आकृष्ट करतो. आपल्या विविध रूपांतून मानसिक शांतीची अनुभूती देणाऱ्या या गंगोत्री परिसराला एकदा तरी भेट द्यायलाच हवी. पुन्हा भेटूया अशाच एका अद्भुत सफरीवर. तोपर्यंत हर हर गंगे.